नमस्कार विद्यार्थ्यांनो, बदलणारे कुटुंब यामधील हा तिसरा तास. आपण मागच्या 2 तासामध्ये किरणचे कुटुंब, सुमीचे कुटुंब याविषयी माहिती मिळवली. आता या तासामध्ये आपल्याला दीपालीच्या कुटुंबाविषयी माहिती मिळवायची आहे. तर सर्वांनी पान नंबर 68 वर लक्ष द्यायचे आहे. पहा, तिथे लिहिलेलं आहे दीपालीची गोष्ट. आपण पॅराग्राफचं वाचन करून घेऊया. दीपालीच्या घरी आज सर्व आनंदात आहेत. सर्वजण आनंद घेत आहेत. दीपालीच्या काकाच्या मुलाचे आज लग्न आहे. तुम्ही पण कित्येक लग्न पाहिले असतील. त्या लग्नाविषयीचे चित्र पहा आणि त्यांच्याविषयी चर्चा करा. विद्यार्थ्यांनो पहा, दीपालीच्या घरी आज सर्वत्र आनंदी आनंद दिसत आहे का? कारण की आज तिच्या काकाच्या मुलाचं लग्न आहे आणि लग्न राहिलं की आपल्याला सर्वांना तर खूप आनंद होतो का? कारण की नवे नवे कपडे घालायला मिळतात, चांगले चांगले जेवण करायला मिळते, तर आपल्याला खूप आनंद होतो. मुलींना तर सजण्याची खूप हौस असते, तर मुलींनाही खूप आनंद होतो. दीपालीच्या काकाच्या मुलाचे आज लग्न आहे. तुम्ही पण कित्येक लग्न पाहिले असतील. तुम्ही सुद्धा तुमच्या गावाला, तुमच्या नातेवाईकांमध्ये पुष्कळसे लग्न पाहिले असतील, लग्नाला गेलेच असतील. तर तिथे सुद्धा विविध रिवाज असतात, ते सुद्धा तुम्ही पाहिलेले असतील. या लग्नाविषयीचे चित्र पहा आणि त्यांच्याविषयी चर्चा करा. पहा विद्यार्थ्यांनो, इथे काही चित्र तुम्हाला दिलेले आहेत. त्या चित्रांकडे व्यवस्थित अवलोकन करा आणि माहिती मिळवायची आहे की बघा, पहिल्या चित्रामध्ये आणि इतर सर्व चित्रांमध्ये काही फरक दिसत आहे का? पहिल्या दोन्ही चित्रामध्ये पहा, कपड्यांमध्ये फरक दिसत आहे. वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीचे लग्न वेगवेगळ्या विधीप्रमाणे होत असतात. प्रत्येक जातीमध्ये रीतरिवाज वेगवेगळे असतात, कपड्यांची पद्धती वेगवेगळी असते आणि लग्नामध्ये विविध प्रकारच्या विधी केल्या जातात. जसं आपल्या लग्नांमध्ये मेहंदी काढणे, संगीत, त्यानंतर साखरपुडा, हळद या प्रकारच्या विधी केल्या जातात. शेवटी लग्नांमध्ये पण सात फेरे अशा विविध विधी केल्या जातात आणि शेवटी लग्न झाल्यावर मुलगीची विदाई केली जाते. या चित्रामध्ये पण पहा, पहिल्या चित्रामध्ये लग्न होत आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये सात फेरे घेतले जात आहे. तिसऱ्या चित्रामध्ये पहा, स्टेजवर लग्नाची व्यवस्था आहे. नंतर खाली डोली दिसत आहे. एका बाजूला काही स्त्रिया नवरीच्या हातावर मेहंदी सुद्धा काढत आहे. तर अशा विविध परंपरा आपल्या लग्नांमध्ये असतात.
आता इकडच्या पानावर पहा, विचार करा आणि सांगा. पान नंबर 69 वर त्याचे वाचन करून घेऊया. दीपालीच्या काकाच्या मुलाचे लग्न झाले, आता दीपालीच्या घरात काय बदल होईल? पहा विद्यार्थ्यांनो, आता काही ना काही कारणास्तव आपल्या परिवारामध्ये बदल होत असतो. दीपालीच्या पण काकाच्या मुलाचे लग्न झाले तर दीपालीच्या घरामध्ये आता काय फरक पडणार आहे? तर काकाच्या मुलाचे लग्न झाले म्हणजे नवरी जी आहे ती दीपालीच्या घरामध्ये येणार आहे, जी दीपालीची वहिनी लागेल आणि त्याच्यामुळे परिवारामध्ये एक सदस्य वाढणार आहे. ते सदस्य वाढल्यामुळे काय होईल? काम वाढेल, परंतु काम वाटले पण जाईल, कारण की दीपालीला तिच्या कामामध्ये मदत करण्यासाठी वहिनी पण येणार आहे. स्वभावामध्ये बदल असतो प्रत्येकाच्या, तर अशा रीतीने वेगवेगळ्या प्रकारची बदल होईल. काही वेळेला दीपालीच्या घरामध्ये आल्यानंतर तिच्या वहिनीला त्या घरामध्ये प्रत्येकाच्या स्वभावाप्रमाणे वागावं लागेल. दुसरा प्रश्न आहे, मुलगी सासरी जाते तेव्हा तिच्या घरी कसे परिवर्तन येते? बघा, मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा सासरमध्ये तर परिवर्तन होतंच, कारण की सासरमध्ये एक सभ्य वाढतो आणि त्याप्रमाणे काय काय बदल होतो याच्या आधीच्या प्रश्नात आपण पाहिलं. परंतु जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा तिच्या वडिलांच्या घरामध्ये काय परिवर्तन होतं? तर पहा, तिच्या वडिलांच्या घरामधून एक जण कमी होतं, बरोबर की नाही? एक जण कमी होतं. नंतर मुलगी सासरी गेल्यानंतर तिच्या वडिलांच्या घरामध्ये सर्वांना तिची सवय लागलेली असते, त्याची नेहमी आठवण असते, त्यांना एकटेपणा वाटतो आणि ती जे काम करून घेत होती ते काम आता परिवाराच्या इतर सभ्यांना करावं लागतं. तर अशा रीतीने सवयी पाडून घ्याव्या लागतात. अशा रीतीने बदल होत असतो. तुमच्या आई आणि काकूसोबत चर्चा करा आणि विचारा. खाली तुम्हाला आता एक प्रश्न दिलेला आहे की तुमची आई आणि काकूला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहे, तर कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारणार? पहिला प्रश्न, त्या लग्ना अगोदर कुठे राहत होत्या? तुम्ही तुमच्या आईला किंवा काकूला विचारा की लग्ना अगोदर तुमची आई किंवा काकू कुठे राहत होती? तर तुमच्या आईच्या आणि काकूच्या गावाची नावं लिहायची आहे. गावाची म्हणजे त्यांच्या माहेरची, त्यांच्या आई वडील ज्या गावाला राहतात त्या गावांची नावं त्यांना लिहायची आहे. त्यावेळी त्यांच्या कुटुंबात कोणकोणते सभासद होते? तुमच्या आईला विचारा की जेव्हा त्यांचे लग्न झालेले नव्हते त्यावेळेला त्यांच्या घरामध्ये कोण कोण राहत होतं. त्यावेळेला तुमची आई सांगेल की आजी बाबा, नंतर भाऊ बहीण, स्वतः असे 4-5 सदस्य राहत होते. आणि काही वेळेला काका काकू हे सुद्धा सोबत राहतात.
त्याचप्रमाणे काकूला सुद्धा असा प्रश्न विचारायचा आणि काकूसुद्धा त्याचं जे उत्तर सांगेल ते उत्तर तुम्हाला इथे लिहायचं आहे. तुमच्या कुटुंबात शेवटी कोणाचे लग्न झाले? तुमच्या कुटुंबामध्ये शेवटी तुम्ही कोणत्या लग्नाला गेले असतील, कोणाच्या तरी लग्नाला गेलेच असेल तर त्यांचं नाव लिहायचं आहे. जसं मी सांगू शकते की माझ्या कुटुंबामध्ये सगळ्यात शेवटी माझ्या भाचीचे लग्न झालेले आहे. लग्नप्रसंगी जेवणात काय बनविले जाते? विद्यार्थ्यांना बघा, जेवणाचा प्रश्न आला आता तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेलच की नाही? तर तुम्ही जेव्हा लग्नामध्ये जातात तर बहुतेक लग्नांमध्ये तुम्ही काय खातात? तर लग्नांमध्ये चांगले चांगलं बनविले जाते, चांगली चांगली वानगी बनविली जाते, जसं डाळ, भात, पनीर, छोले, शेव, उसळ, त्यानंतर आंब्याचा रस असतो, पापड, सलाड, लोणचे, मठ्ठा यासारख्या वस्तू लग्न प्रसंगामध्ये बनविल्या जातात.